नमस्कार मित्रांनो, आम्ही आलो आहे पुण्याला गाथा मंदिर संत तुकाराम महाराज यांचा. तुम्ही बघू शकता राईट साईडला आणि इकडे ह्या साईडला कार पार्किंग आहे. आम्ही मागच्या साईडला कार पार्किंग केली, त्यामुळे आता इथून बुडून राईट घेऊन जाणार आहे दर्शनासाठी. तर तुम्हाला दाखवतो आतमधलं दर्शन मंदिरामध्ये. मंदिरात जाण्यासाठी प्रवेशद्वार आहे. इथं बाहेर आपण चप्पल बूट काढून आतमध्ये प्रवेश करू शकतो. चप्पल काढण्यासाठी इकडे जागा आहे. हे बघा, मंदिराच्या समोरून असं दर्शन, असं मंदिर दिसते आपल्याला समोरून. उन्हामुळे थोडा अंधार येत असेल, पण बाहेरून दोन असे हत्ती आहे बाजूला आतमध्ये जाण्यासाठी. असं इकडे अजून काम चालू आहे मंदिराच्या ह्या साईडला, दोन्ही साईडने काम चालू आहे. पण मागे बघू शकता किती मोठं असं मंदिर आहे. इथं संत तुकाराम महाराजांचं गाथा मंदिर आहे. यांच्या गाथा पाण्यामध्ये बुडवल्या होत्या, त्यानंतर त्या गाथा वर काढल्या, त्यामुळे इथे ते मंदिर बनवलं गेलं.
इंद्रायणी नदी.
मोठा असा सभा मंडप आहे मंदिराचा. राम तुकाराम नाम घे तुका धन्य तुकोबा समर्थ जाणे गेले पुरुषार्थ दळी दगडासहित वया तरलेल्या जैशालया म्हणे रामेश्वर भट्टा जया तुका विष्णू नाही तुझ्या. नाही. हे बघा, मागच्या साईडने काय असं दिसतंय, समोरून शूट काढायला अलाउड नाही. हे असं वरती चारी साईडने हे तुकाराम महाराज वगैरे आणि हे सर्व इतिहास इथे दाखवला आहे. हे बघा, वर घुमट कसं दिसतोय. आणि मंदिराच्या चारी साईडने असे बसण्यासाठी, आराम करण्यासाठी जागा आहे. हे बघा, इथून असं मोठी अशी मूर्ती या प्रकारे दिसते. पण आता वरच्या मजल्यावरती आलो आहे चालत. इथून असं दृश्य दिसतंय.
हे तुकाराम महाराजांच्या
हे बोटिंग पण आहे.
गाथा मंदिराच्या मागे इंद्रायणी नदी आहे.
मंदिर
सर्व त्या मंदिर
मंदिर तिकडे दिसलं का?
मेन मंदिर तिकडे आहे, जो ब्रिज दिसतोय तिथे गाड्या चालल्यात आणि ही नदी आहे ती सर्व
बोटिंग पण होतं.
कोणत्या फुलांनी हे पॅक झालेली आहे नदी. आता मागच्या साईडला जाऊन बघूया आपण. कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. हे बघा, छान असं मंदिर, एकदम प्रसन्न. गाथा मंदिराच्या मागे आहे इंद्रायणी नदी. बघू शकता, त्याच्यामध्ये गवत उगलेलं आहे, पाणी कुठूनच दिसत नाहीये त्याच्यामध्ये. आणि इकडून खाली उतरण्यासाठी जागा आहे इथून नदीमध्ये. या नदीमध्ये गाथा बुडवल्या होत्या. आता आमचं दर्शन करून झालेलं आहे. आता आम्ही निघालो आहे रिटर्न. हा मोठा असा मंदिराचा सभा मंडप आहे आणि समोरच ते तर तुकाराम महाराजांची मूर्ती आहे, बघू शकता. दर्शन झालेलं आहे. हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.